नमस्कार, कसे आहेत सगळे? मजेत ना? असायलाच हवं. आणि सर्वप्रथम तुम्हाला सगळ्यांना गौरी गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा. आता गणपती म्हटलं की खूप छान वातावरण असणार, लाडू मोदक बनवत असणार, खूप सजावट केलेली असणार, आरस केलेली असणार, सगळं काही मजेत असणार. आणि म्हणूनच मी तुमच्यासाठी 5 गणपतीच्या गोष्टी घेऊन आलेली आहे. तर आपण त्याला वाचायला सुरुवात करणार आहोत. पण तत्पूर्वी तुम्हाला सांगायचं एकच कारण आहे, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझं चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझे 2 चॅनल आहेत. हे एक चॅनल आहे, हे फक्त गोष्टींचं आहे आणि दुसरं आहे ते एव्हरीथिंग इन वन आहे. तर दोन्ही चॅनलला जरूर जरूर भेट द्या, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. शिवाय तुम्ही कुठच्या देशातून मला पाहत आहात ते मात्र जरूर जरूर कळवा. तर आता जास्त वेळ न दवडता आपण गोष्टी वाचायला सुरुवात करूया. सर्वप्रथम श्री गणेशाच्या जन्माची गोष्ट तुम्हाला मी सांगणार आहे. गणेश जन्मकथा. पार्वती मातेने आपल्या अंगावरील उटण्यापासून गणेशाची निर्मिती केली. दरवाजावर तो उभा असताना शंकराने त्याचा मार्ग रोखल्यामुळे युद्ध होऊन त्याचं शिर छाटलं. नंतर हस्तीचं मस्तक लावून गणपतीचा जन्म झाला. बघा, मी किती थोडक्यात पण छोटीशी गोष्ट तुम्हाला सांगितली, आवडली की नाही? तर आता दुसरी गोष्ट आहे गणेश व व्यास यांची महाभारत कथा. महर्षी व्यासांना महाभारत लिहिण्यासाठी गणेशाला सांगितलं, पण गणपतीने एक अट घातली, एकदा सुरुवात केली की लेखन थांबवायचं नाही. व्यासांनी अट ठेवली, समजल्याशिवाय लिहायचं नाही. अशा रीतीने मग महाभारताचं लेखन झालं. आता तिसरी गोष्ट, गणपती व चंद्र. एकदा गणपतीने भरपूर मोदक खाल्ले आणि उंदरावर बसताना खाली पडला. चंद्र त्याची थट्टा करू लागला. मग रागावून गणपतीने शाप दिला, जो तुला पाहिल त्याच्यावर दोष चोरीचा आरोप येईल म्हणून. तर म्हणून गणपतीच्या दिवशी कोणी चंद्राचं तोंड पाहत नाही. आणि त्याचंच प्रायश्चित्त म्हणून गणेश चतुर्थीला चंद्रदर्शन निषिद्ध मानलं जातं. आणि पण गणपती एकदम दयाळू आहे. त्यांनी नंतर सांगितलं की संकष्टी चतुर्थीला मात्र लोक तुला पाहूनच मग जेवायला बसतील म्हणून. तर आता चौथी गोष्ट, गणपती व कर्तृत्वाची शर्यत. गणेश व कार्तिकेय या दोन भावांची शर्यत लावली. जगप्रदक्षिणा करणारा विजेता होईल. कार्तिकेय जगभर फिरायला निघाला, पण गणपतीने आईवडिलांनाच प्रदक्षिणा केली, कारण पालकांचं पूजन हेच प्रदक्षिणे समान मानलं जातं. बघा किती 2 मिनिटात आपल्या 4 गोष्टी झाल्या. आता पाचवी गोष्ट, गणपती व ऋषींची परीक्षा. ऋषींनी गणपतीला सांगितलं ज्ञानाचा खरा अर्थ काय. गणेशाने सांगितलं जगातलं सर्व ज्ञान निरंतर आहे, पण श्रद्धा, संयम आणि भक्तीशिवाय त्याला अर्थ नाही. ऋषींनी त्याला ज्ञानदेवता म्हणून मान्यता दिली. आहे की नाही गंमत?
तर आता ह्या गोष्टी जशा मी तुम्हाला सांगितल्या तशा तुम्हीसुद्धा सगळ्यांना सांगू शकता. पण कसं सांगणार? सोपं आहे. हा माझा व्हिडिओ तुम्ही अनेक तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. That's it. आता मी ना एक दुसरी राधा मराठे म्हणून आहेत, त्यांनी एक आपल्याला छान गोष्ट पाठवली आहे, जोरो का झटका चुपकेसे. जोरो का झटका चुपकेसे. तर ती मी तुम्हाला गोष्ट वाचून दाखवणार आहे. श्रीयुत घरी परतले. घामाघूम झाले होते. कपडे बदलले, पाणी प्याले आणि सौना थोडी जोरातच हाक मारली, तू काल बँकेत गेली होतीस ना? श्री नुकतेच रिटायर झाले, त्यामुळे आपल्याला आता काही कसली घाई नाही या गोड कल्पनेतून त्यांच्या सौ अजून बाहेर पडलेल्या नाहीत. त्या आपला वेळ घेऊनच बाहेर आल्या. इतकं आक्रीत झाल्यासारखं काय विचारतायत? माझे चेक्स क्लिअर झाले की नाही ते बघायला गेले होते. हो, पण ते क्लिअर झालेले मला सांगितलं नाहीस. परस्पर त्याच्या FDs करून आलीस आणि काही पैसे त्या इन्व्हेस्टमेंटमध्ये कडे गेलेले दिसत आहेत. अहो, इतकं चिडण्यासारखं काय झालं पण? मी पोस्ट ग्रॅज्युएट आहे, थोडेफार पैशाचे व्यवहार मलाही कळतात. माझ्या माहेरच्या संपत्तीतल्या माझ्या हिश्श्याचे पैसे मी माझ्या मनाने गुंतवले तर त्यात असं आकाश कोसळल्यासारखं का करताय? माझ्या संपत्तीचे पैसे? अच्छा, म्हणजे तुझे आता तुझं माझं पण आता करायला लागलीस का? भलं मोठं डब्बोलं हातात आल्यावर एकदम स्त्रीमुक्ती, स्त्री पुरुष समानता वगैरे सुचायला लागलं का? सौ न बोलता खोलीत गेल्या. दिवसभर त्या फणफणत होते, टोमणे मारत होते, कुचकट बोलत होते. संध्याकाळी नेहमीप्रमाणे फिरायला जायला श्री तयार झाले. थांबा जरा, आज मी पण येणार आहे तुमच्याबरोबर. बागेत पोचल्यावर चार फेऱ्या मारल्यावर सौ थोड्या दमल्या. आज इतकंच पुरे, बसूया जरा त्या कोपऱ्यात. श्री मुकाट्याने त्यांच्या मागे गेले आणि कोपऱ्यातल्या बाकावर सौच्या बाजूला जाऊन बसले. सौ हलक्या आवाजात बोलायला लागल्या, मी परस्पर पैसे गुंतवले म्हणून तुम्ही नाराज झालात. माझ्या हिश्श्याचे पैसे म्हटलं ते खटकलं, राग आला. पण तुम्ही तर कायम असं बोलता. कधी काही जास्त खर्च झाला तर माझ्याकडे आता पैसे नाहीत हे म्हणता. मेडिक्लेम पॉलिसी घेऊया म्हटलं तर काय म्हणालात आठवते? तुझं काय जातंय पॉलिसा घ्यायला, हप्ते मला भरावे लागतील. श्री मनाशीच चमकले, पण चेहऱ्यावर काही न दाखवता चेहरा मख्ख करून ऐकत राहिले. त्यांनी नाराजी दाखवली नाही, तिखट प्रतिवाद केला नाही, हेच खूप असा विचार करून सौ पुढे बोलायला लागल्या, तुम्ही बाहेरची कामं करायची आणि मी घरची जबाबदारी घ्यायची अशी विभागणी आपण सुरुवातीलाच केली होती. घरची आर्थिक जबाबदारी तुम्ही उत्तम पेललीत, त्याबद्दल माझी काही तक्रार नाही. म्हणजे तुम्ही तशी वेळ येऊच दिली नाही कधी, हे अगदी विना शर्त.
मान्य आहे मला, पण तुमच्या वागण्यात नकळत होत असेल, मुद्दाम करता असं नाही म्हणायचं मला. दिवसेंदिवस फार हुकमत आली आहे. कोणताही निर्णय तुम्ही घ्यायचा, माझं मतही विचारत नाही तुम्ही. मी आपणहून कधी काही सांगितलं तर एक दुर्लक्ष करत किंवा उघड उघड उडवून लावता. मी बाहेरचे पैशाचे व्यवहार करत नाही याचा अर्थ मी मूर्ख बिनडोक आहे असा तुम्ही लावता, हे माझ्या लक्षात आलं. मी मिळवत नाही म्हणजे मी काही बोलायचंच नाही, पण मी नाही फारसं लक्ष दिलं, कारण एक तर दोघा दोघांनी लक्ष घालावे इतकं काही कोट्यावधांची मिळकत नाही आपली. आणि जी कष्ट करून मिळवतो, पैसे मिळवतो, त्या पैशाबद्दल जास्त मालकी ममत्व वाटणार हे मी समजून घेतलं. अगदी ठरवून प्रयत्नपूर्वक. माझ्या खाजगी खर्चाला लागणारे पैसे मला कधी कमी पडले नाहीत, पण ते दरवेळी तुमच्याकडे मागावे लागतात मला. मी गरजेला अमुक पैसे काढून बँकेतून काढून वापरले असं फार क्वचितच झालं. मी मागायचे आणि तुम्ही द्यायचे. 500 मागितले तर 1000 द्यायचे. दिल्याचा आनंद तुम्हाला हवा असतो का? माणसाच्या स्वभावात दोष असतातच, तसे ते आपल्या दोघांच्याही स्वभावात आहेत. पण आपली चूक मान्य न करण्याचा किंबहुना आपण कधी चुकतच नाही असं समजण्याचा एक जास्त त्रासदायक दोष तुमच्यात आहे. चूक मान्य करणे म्हणजे सिनेमा नाटकात दाखवतात तसं माझं चुकलं, मी पुन्हा असं करणार नाही, मला क्षमा कर असं म्हणणं नाही. समोरच्याने माप पुरेपूर पदरात घातल्यानंतर तरी स्पष्ट शब्दात हो झालं तर खरं असं, लक्षात नाही आलं माझ्या, नको होतं असं बोलायला वागायला, इतकं म्हटलं तरी पुरतं. ते तर तुम्ही कधी करतच नाही. उलट तुमचंच कसं बरोबर आहे त्याचंच समर्थन करत राहता. समोर मी असेन तर ती चूक माझ्या पदरात घालण्याचा प्रयत्न करता, समोरच्याला अपराधी भावना देत राहतात. बऱ्याच गोष्टी आहेत, पण त्या सगळ्या आता सांगण्याचं काही कारण नाही. ज्या गोष्टी सहन करण्याची क्षमता संपली आहे तेवढंच फक्त सांगून ठेवते. ठरवून मी हे केलं आहे. तुम्हाला पटलं, तुमच्या वागण्यात तुम्ही लक्षात येईल इतका चांगला बदल केला तर कदाचित मी पुन्हा सगळ्यातून अंग काढून घेईन आणि तुम्ही पूर्वीसारखे सगळे व्यवहार बघा. नाहीतर आता इथून पुढे माझं धोरण हेच राहील, माझे पैसे आणि माझे निर्णय. मला आवडणार नाही असं वागायला, पण माझे पैसे म्हटलेलं समोरच्याला कसं बोचतं याचा अनुभव एकदा तुम्ही घ्याच. चूक कबूल करणं हेही तुम्हाला जमवावं लागेल. जिथे माझी चूक नाही तिथे मी एक शब्दही ऐकून घेणार नाही. जिथे तुमचा काही संबंध नाही तिथे सतत सूचना, सल्ले, आदेश मी मानणार नाही. आपल्या मताला फारशी किंमत नाही हे कसं अपमानास्पद वाटतं ते कळू दे तुम्हालाही. मुलं मोठी झाली आहेत, फार दिवस हे ऐकून घेणार नाहीत. एक दिवस त्यांच्याकडून काहीतरी ऐकावं लागेल. ते झेपणार आहे का याचा विचार करा आणि ठरवा काय करायचं ते. मी जाते आता घरी, तुम्ही तुमचं फिरणं पूर्ण करून या.
सौ पाठ वळवून निघून गेल्या. श्री स्तब्ध बसून राहिले. बायकोची मधून मधून होणारी तणतण कशी बंद करायची हे त्यांना सवयीनं कळलं होतं, पण ती असा काही पवित्रा घेईल याचा त्यांनी स्वप्नातही विचार केला नव्हता. या पैशाची कशी गुंतवणूक करायची ते त्यांनी ठरवलं होतं. आपल्या सल्लागाराशी बोलूनही ठेवलं होतं. आता त्याला कसं सांगणार की बायकोने न विचारता परस्पर तिचे पैसे तिच्या मनाने गुंतवले. ही भलतीच गोची करून ठेवली होती सौनी. माझं मत अगदी घरोघरी नाही तरी बऱ्याच घरी घडणारी ही गोष्ट. बायकोने समुपदेशकाकडे जाऊन आपली घुसमट मोकळी केली. तिथे झालेल्या चर्चेतून तिला हा मार्ग सुचला आणि मला पोस्ट टाकायला विषय मिळाला. उठसूट वाद घालणं, भांडून घरादाराला अस्वस्थ करणं यापेक्षा सौनी वापरलेला हा मार्ग मला रास्त वाटला. आत्मसन्मान जपणं याचा अर्थ जोडीदाराचा अपमान करणं असं नाही, हे सगळ्यांनीच लक्षात ठेवलं पाहिजे, पुरुष आणि बायका दोघांनीही. असं हे सुंदर लेख राधा मराठे यांनी लिहिला होता. मला तर तो खूप आवडला आणि मला आशा आहे की तो तुम्हालाही खूप आवडला असेल.
आणि जर आवडल्यास नेहमीप्रमाणे माझं channel, not only this, other channels also, both channels please like, share, subscribe and मजेत राहा, आनंदी राहा. बाय.